आप्पी आमची कलेक्टर या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल की अमोल आपल्या आई माची वाट बघत असतो. तेव्हा दिप्या, बापू, मोना अमोलला जेवायला घालत असतात. तेव्हा अमोल म्हणतो की मला मा आल्याशिवाय जेवण जात नाही. तेवढ्यात आप्पी तिथून येते आणि बोलते, बाळा तू कधी आलास, बरं आहेस ना? त्यावर अमोल म्हणतो की हो मा, मी बरं आहे. मी यांना म्हणत होतो मा आल्यावर मी जेवतो. आप्पी बोलली की बरं झालं तू जेवण केलंस ते. परत आप्पी बोलते की बाळा तू नक्की बरं आहेस ना? त्यावर अमोल म्हणतो की हो मा, मी बरं आहे. तू बाबांकडे गेली होतीस का? आप्पी बोलती हो. अमोल बोलतो की तू बाबांवर चिडलीस? त्यावर आप्पी बोलते हो. तेव्हा अमोल बोलतो की अगं मा, बाबा काहीतरी खरंच कामात असेल म्हणून आला नाही ना. त्यावर आप्पी म्हणते की हो, आर्याची आई अचानक आजारी पडली ना, म्हणून बाबा घरी फोन विसरून गेले होते. त्यांनी तुझं प्रॉमिस तोडलं म्हणून सॉरी सांगितलंय. अमोल म्हणतो की येस, मला माहीत होतं बाबा काहीतरी कामात असणार म्हणून बाबांनी माझं प्रॉमिस तोडलं, नाहीतर शहनशाह कधीच त्याचं प्रॉमिस तोडत नाही. आप्पी बोलते की बाळा तुला बाबांचा राग नाही आला? त्यावर अमोल म्हणतो की नाही मा, तू तर म्हणत असते ना आपल्याला सगळ्यांनाची मदत करायला पाहिजे, मग बाबांनी आज मदत केली, मग आपल्याला राग का आला पाहिजे आणि मी का चिडेन मग त्यांच्यावर? त्यावर मोना चिडून मनातल्या मनात म्हणते की या पोराच्या समजूतदारपणामुळे एकही गोष्ट नीट होत नाही. एवढं होऊन पण याचं आईबाबासाठी प्रेम काही कमी होत नाही. बापू पण सुद्धा म्हणतात की अमोल बाळा किती समजूतदार आहेस तू, मोठ्याने सुद्धा तुझ्याकडून शिकावं असं आहेस तुझ्याकडचं. तेव्हा अमोल म्हणतो की अहो बापू, मी बेस्ट, माझा बेस्ट मुलगा आहे ना. मग सगळे हसायला लागतात. त्यावर दिप्या म्हणतो की ओ भांजे सरकार, तुम्हाला आता कंटाळा आला नसेल, पण रात्र खूप झाली आहे, त्यामुळं गप जेवायचं आणि गुडूप झोपायचं. अमोल बोलतो की हो हो. तेव्हा अमोल म्हणतो की मा तू सुद्धा काही खाल्लं नसेल ना? तेव्हा आप्पी बोलते की नाही, मी खाते आता. त्यावर अमोल म्हणतो की नाही मा, ये आपण दोघं सोबत जेवू आणि मला घास भरवायला लागतो. आर्या चिडून अर्जुनच्या रूममध्ये जाते आणि चिडून बोलते की सांग ना अर्जुन, तू मला एकटीला सोडून जाणार होतास ना? तेव्हा अर्जुन म्हणतो की आर्या तसं नाही, पण जे काही झालं त्यात तर चूक तर माझीच होती ना. आर्या बोलते तुझी कसली चूक? त्यावर अर्जुन बोलतो की आर्या हे बघ, तुझ्या आईला बरं वाटतंय हे कळाल्यानंतर मी तुझ्या अमोलची चौकशी करायला हवी होती. आप्पी बोलली ती बरोबरच आहे. आर्या चिडून मोठ्या आवाजात म्हणते की आप्पी आप्पी आप्पी. अर्जुन हे आप्पी पुराण बस कर बरं का, आणि प्रत्येक वेळेला आप्पी काय बरोबरच असते का? आणि तू त्याला तिकडे बोलवून तू काय इकडे मजा मारत होतास का? सांग ना, तू काय मजा मारत होतास का इकडे? त्यावर अर्जुन म्हणतो की आर्या तसं नाही. त्यावर आर्या म्हणते की हे बघ अर्जुन, तू माझ्या आईला तू हॉस्पिटलला घेऊन गेला होतास, म्हणजे तुझ्या होणाऱ्या बायकोला, आणि तू हे आप्पीला बोलला नाहीस याचा वाईट वाटतंय मला. त्यावर अर्जुन म्हणतो की आर्या हे बघ, मी अमोलला फिरायला घेऊन जाणार होतो आणि त्याला बागेमध्ये मी बोलवलं होतं. आर्या चिडून म्हणते की अर्जुन तुला अजूनही तीच बरोबर वाटतीये आणि इकडे ती काय काय बोलून नाही गेली ती आणि तीच, आणि तू काहीच बोलला नाहीस आणि मी बोलत होती तर तू मला सुद्धा गप्प केलंस. हे बघ, मला तुझ्याशी भांडायचं नाहीये, तुझा जो अमोलसाठी त्रास होतोय तो कळतोय मला, पण इकडे तू माझ्या आईचा जीव वाचवत होतास ना.
आणि तू साखरपुड्याच्या वेळेला काय बोलला होतास की मागचं सगळं सोडून मला नव्याने सुरुवात करायचं आहे, मग तुझ्या या अशा वागण्यात मला ते कुठेच दिसत नाहीये. तेव्हा अर्जुन म्हणतो की हे बघ, त्या मागच्या गोष्टी बोलल्याच पाहिजेत का? आणि आज इकडे अमोल बाहेर होता, एकटा होता, उपाशी होता आणि तो माझ्यामुळे. तेव्हा आर्या म्हणते की अरे हे तो बाहेर असेल पण तू काय मला आणि आईला बाहेर सोडून जाणार होतास? अर्जुन तुला कळतंय ना आपला साखरपुडा झालाय आणि माझ्या आईला बरं नसताना मी हक्काने तुझ्याकडे आली आहे का तर आपण लग्न करणार आहोत.
माझ्याशी लग्न करण्याचा तुझा
एक मिनिट, तुला लग्न करायचं आहे ना? माझ्याशी लग्न करण्याचा निर्णय तू बदलला तर नाहीस ना? म्हणजे तुझ्या आयुष्यात मी तुला हवी आहे ना? आर्या रागूनच चिडून अजूनच मोठ्याने बोलते की अर्जुन मी तुला काहीतरी विचारते, तू मला उत्तर दे. अरे अर्जुन सुद्धा मोठ्याने ओरडून बोलतो की काय बोलू मी आता, हे सगळं जे घडलं त्यामध्ये माझी चुकी आहे एवढं फक्त म्हणायचं आहे मला. याचा अर्थ असा होत नाही की मला माझ्या आयुष्यात परत ती आप्पी पाहिजे. हे बघ आर्या, मला तू जे बोलतेस ते कळतंय मला, अशी चूक परत होणार नाही. आर्या रुसून काही न बोलता तिथून निघून जाते आणि अर्जुन एकटाच मोठ्याने बोलत असतो, काय नियती, तुला तर मजा येते ना मला असं एकट्याला बघून. एकीकडे अमोल, आप्पी आणि एकीकडे आर्या. हा प्रश्न माझ्यासमोर तू उभा केलायस ना, याचं उत्तर पण नियती तूच मला द्यायचंस. बोल ना, काय करू मी आता? आणि तो एकटाच आपला अमोलची खेळणी बघत बसलेला असतो. इकडे मोना आपल्या रूममध्ये जात असते आणि दिप्याला बोलवून घेते की काहीतरी दुखतंय माझं, डोकं दुखतंय माझं, म्हणून ती डोक्याला हात लावून बसते. त्यावर दिप्या खुशीनं म्हणतो की काय मोना, आज पिक्चर बघायचा का एखादा? मोना बोलते वा, मी तर डोकं धरून बसली आहे आणि तुम्हाला हे असं सुचतंय का? दिप्या हळू आवाजात म्हणतो मोना काय झालं? मोना बोलते की अहो डोकं दुखतंय माझं, असं वाटतंय कुणीतरी माझ्या डोक्यात हातोड्याने मारतंय. त्यावर दिप्या बोलतो की अगं काहीतरी काय बोलतेस? तेव्हा दिप्या बोलतो की अगं ठणकत असल. तेव्हा मोना काहीच न बोलता म्हणते की अहो इकडे सगळे लोक डावपेच खेळतात, त्याबद्दल विचार करून माझं डोकं दुखतंय, पण तुम्हाला मात्र सगळं सोपं पाहिजे. दिप्या बोलतो की काय झालं ते सांगशील का? त्यावर मोना बोलते की अहो मला ना अमोल आणि वंसनबद्दल विचार करून डोकं दुखतंय. त्यावर दिप्या हसून म्हणतो की तू त्यांच्याबद्दल काय विचार करते? तेव्हा मोना बोलते की अहो अमोल, अर्जुन भाऊजीने अमोलला त्या बागेत एकटं उभं ठेवलं, ते पण जाणून बुजून. दिप्या बोलतो की हे बघ मोना, दाजी असं अजिबात करणार नाहीत आणि त्यांनी सांगितलं होतं की एका कामात अडकलो होतो म्हणून. मोना बोलतो की काय बाई, तुम्हाला ना सगळ्या गोष्टी फोडून सांगाव्या लागतात. तेव्हा मोना उठते आणि बाहेर जाऊन बघते कोणी नसतं. आत येऊन बोलते की दिप्या हो, हा ना सगळा अर्जुन दादा आणि त्यांच्या घरच्यांचा डाव आहे आणि तुम्हाला मी मागं पण बोललो होते तेव्हा तुम्ही माझं ऐकलं नाही, आता तरी ऐका माझं. अहो ही सुरुवात आहे त्यांची, अर्जुन दादा हळूहळू वंसनभर भांडणं करायला लागतील आणि वंसन आईला ज्यांनी अमोलला त्याच्या बाबांना भेटू नाही देणार. यामध्ये वंशांची काही चुकी नसेल, पण ते लोक अमोलला असंच दाखवणार ना की तुझी आई मला भेटून देत नाहीये. तेव्हा दिप्या म्हणतो की तू म्हणतेस तसं असेल सुद्धा, पण अमोल कधीच दिदीला सोडून जाणार नाही. तेव्हा मोना म्हणते की अहो लहान वय आहे त्याचं, त्याला जसं शिकवणार तसंच ते लोक शिकणार आणि एकदा वंश त्याच्या नजरेतून वाईट झाला की तो त्याच्या बाबांजवळच जाणार. असं करून मोना दिप्याच्या मनात अर्जुनबद्दल वाईट भरवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा दिप्यासुद्धा तिचा विचार करायला लागतो. इकडे आप्पी एकटी बसलेली असते. तेव्हा बापू येतात आणि म्हणतात की आप्या. तेव्हा आप्पी म्हणते की बापू तुम्ही. बापू म्हणतात की मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावर आप्पी बोलते बोला की बापू. त्यावर बापू बोलतात की अगं आज अमोलचा बाबा त्याला भेटायला आला नाही, त्याच्यावर तो रागवला तरी का गं? त्यावर आप्पी बोलती नाही. तेव्हा बापू म्हणतात की बघ त्या छोट्या लेकराला कळतंय की कामामुळे त्याचा बाबा येऊ शकलो नाही आणि आपण त्याच्यावर चिडून बसतोय. आपल्यालाच त्याच्याकडून कळालं पाहिजे की मोठ्यांनी आपल्या बारक्यांकडून काहीतरी शिकायला हवं. तेव्हा बापू म्हणतात की आपण चिडायचं असलं की कारण शोधतो आणि प्रेम असलं की आपण माफ करतो. ह्या अमोलची इच्छा आहे की त्याच्या आईनं आणि बाबांनी एकत्र यावं, त्याच्यासाठी तो हे सगळं करतोय, पण त्याच्या आईला आणि बाबाला याचं काहीच पडलेलं नाही. आणि बापू आप्पीची समजत काढतात. इकडे आर्या रुपालीला भेटायला जाते. तेव्हा रुपाली विचारते की आईची तब्येत कशी आहे? तेव्हा रुपाली म्हणते की आता आईला बरं वाटतंय आणि जाऊ बाई, आणि तुम्ही मला एवढ्या घाई गडबडीने का बोलवलं? तेव्हा रुपाली म्हणते की आणि तू मला आधी हे सांग, तू काल भाऊजींवर चिडली होतीस का? हो जाऊ बाई, काल माझी थोडी चिडचिडच झाली, पण मी तरी काय करू, त्याला ना माझं प्रेमच काही कळत नाही. तेव्हा रुपाली म्हणते की अगं तू वेडी आहेस का, काल ते अमोलला सोडून तुझ्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलेच ना? हो. आर्य बोलते हो, पण ती रात्री आप्पी इथे काय काय बोलून गेले ते विसरलात का? आणि अर्जुनला हे कळतच नाहीये की त्याच्या आयुष्यात एक मुलगी आहे आणि तिच्याशी तिचा साखरपुडा झालाय. अगं आर्या, अर्जुन भाऊजी 7 वर्षानंतर भेटतात त्या अमोलला. आर्या बोलते की कळतंय मला, पण मी काय जास्त अपेक्षा ठेवते का अर्जुन करून? म्हणजे साखरपुडा झाल्यानंतरचा वेळ हा किती रोमॅन्टिक असतो. होणाऱ्या नवरा बायकोंना बाहेर जायचं असतं, खायचं असतं, वेळ घालवायचा असतो, पण अर्जुनला माझ्यासाठी अजिबातच वेळ नाहीये. इकडे रुपाली आपल्या वटपौर्णिमेच्या बद्दल सांगायला सुरुवात करते की प्रत्येक बायको आपल्या नवऱ्याचं आयुष्य वाढावं म्हणून वटपौर्णिमेची पूजा करत असते आणि ती नवऱ्याच्या हातून उपवास सोडत असते. तेव्हा रुपाली म्हणते की आर्या, मला असं वाटतं की तू अर्जुन भाऊजींसाठी हा उपवास धरावास. तेव्हा आर्या बोलते की अहो पण आमचं अजून लग्न झालेलं नाहीये ना. तेव्हा रुपाली म्हणते की तू मनातून भाऊजींना नवरा मानलायस ना, मग झालं तर तू उपवास धर, म्हणजे अर्जुन भाऊजींच्या हातून तुला उपवास सोडता येईल. तेव्हा आर्या म्हणते की जाऊ बाई, अहो खरंच खूप छान आयडिया दिलीत.
इकडे मोना नटून थटून वटाच्या सावित्रीच्या पूजेला निघालेली असते. तेव्हा ती म्हणते की अहो माझा एक फोटो काढा. तेव्हा दीप्या म्हणतो की अगं मी कामात आहे. त्यावर मोना चिडून म्हणते की अहो मी एवढं नटून थटून तुमच्यासाठी उपवास धरला आणि तुम्ही साधं माझा एक फोटोसुद्धा काढू शकत नाही. त्यावर मोना बोलतो की ते काही नाही, मी आता वडाला जाणार, वड पूजून येणार आणि मग माघारी येऊन उपवास सोड, तोपर्यंत तुम्ही कामावर जायचं नाही, नाहीतर माझ्या एवढी वाईट कुणीच नसेल हा. त्यावर अमोल म्हणतो की मा काय चाललंय तुमचं? त्यावर अमोल बोलतो की मा मोना खूप स्पेशल साडी नेसली आणि दीप्या मामासाठी उपवास पण पकडला आणि दीप्या मामाला माहीतच नाही ते कधीची साडी आहे ते. आप्पी बोलते की मोना खूप सुंदर दिसते. दीप्या बोलतो वा दिदे. तेव्हा दीप्या बोलतो की अरे वा काय दिदे बोललीस. त्यावर मोना बोलते की वंस मला तर तुमचं कधी कधी काही पटतच नाही. त्यावर आप्पी बोलते की अगं नियतीनं बांधलेलं नातं आहे आमचं, ते समजण्या पलीकडचं आहे. मोना बोलते की अहो पण. त्यावर बापू म्हणतात की अगं तिनं तिच्या नवऱ्यासाठी उपवास केला, त्यात तिचं काय चुकलं. आणि इथेच आपली आमची कलेक्टरचा एपिसोड संपतो. तुम्हाला या चॅनलच्या अपडेट्स आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.